नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर चला आज ना आमच्या इथं पालखी येणार आहे. तर चला आता ना पालखीचं दर्शन घ्यायला जायचं आहे. तर बघा सगळी घरातली ना अशी कामं वगैरे आवरून घेतली आणि म्हणलं चला आता निघूया. तर चला आता आवरायचे, पालखीला जायचं. बघा पाव जे राहिले होते ना, तर म्हणलं चला असं मस्त ना पोरांसाठी बघा म्हणलं वडापाव करावा सकाळी सकाळी नाश्त्याला. आणि बघा पाच सहा बटाटे ना मी शिजवून चांगलं शिजवून ना असं कुस्करून घेतलेत. आणि इकडं बघा बारीक छान असं कोथिंबीर चिरून घेतली, इकडं आलं लसूण कोथ मिरची. तर म्हणलं चला आता ना सारण बनवून घेऊया. तर बघा आज ना वडापाव जरा वेगळ्या पद्धतीचं बनवायच्यात आणि ती म्हणलं चला तुमच्याबरोबर ना शेअर करूया. तर चला. आणि आमच्या मिक्सरला बघा अचानकच काय होते काय माहीत नाही, इतकं आबदलं ना असं पेस्ट करायची होती ना मला, तर इतकं आबदलं बघा मी पेस्ट करायची होती. लसूण आलं मिरची तर असं पेस्ट करून घ्यायची होती, तर भरपूर असं आवडले. तर बघा ह्याने आज घरीच बसलेत ना, सुट्टी आहे ना आज, तर ह्यांचं चाललंय फरसाणा खायचं. तर म्हणलं चला ह्यांनी दिलं चालू करून असं ना मस्त हे सारण सगळं परतून घेतलं आणि बटाटा पण. तर बघा ही जे आज पहिल्यांदा बघा तर थोडंसं ना पोहे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर चला एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत ना आज असं छान असं वडी बनवायचेत. आणि म्हणलं चला आज तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे, कारण हे जे तर मी पण ना आज पहिल्यांदाच वापरायला लागली, तर म्हणलं चला वापरूया. बघा असं ना सगळं एकजीव करून घेतलं, पोहे वगैरे घालून असं सारण मस्त बनवून घेतलं. तर चला आता ना इकडं तेल पण ठेव, कढई पण ठेवली गरम व्हायला. चला बनवूया आता मस्त असं वडे. चला असं ना पीठ मळून घेतले बघा, आणि इकडं असं मस्त वडापावचं सारण झालेलं आहे बघा, असे गोल गोल ना गोळे करून घेतलेत. तर इकडं तेल पण आपलं तापलेलं आहे. तर झाले आपले एकदाचे ना असं छान छान मस्त गरमागरम वडापाव. तर बघा एकदम खुसखुशीत, आणि इकडे सोबत ना मिरची तळलेली, कांदा. तर बघा माऊलीचं चाललंय टेस्ट करायचं. आणि इकडं असं पाव, आणि बघा भात ना असं गरम करायला ठेवलाय. तर या मस्तच नाश्ता चाललाय आपला सकाळ सकाळचा नाश्ता. तर बघू माऊलीना टेस्ट करतो. माऊली कसे झालेत वडापाव? तर छान झाले. तर या सगळे तुम्ही पण खायला या, बोलू की सगळ्यांना खायला
या समजे तुम्ही वडापाव खायला.
हां, या सगळे तुम्ही पण नाश्ता करायला मस्त गरमागरम वडापावचा. ना असं भरपूर अशी मंडई आणली बघा बापूंनी. तर सांगते पुढं कश कशासाठी आणली आणि काय आणली एवढी. तर एवढ्या भाजीपाल्या बघा, असं एवढी मोठी ना कोथिंबीर, आणि असं चार ते पाच पेंड्या ना असं पालक आणली. तर बघा मेथी असं भरपूर असं भाजी आणली त्या.
परत शेपू, इकडं कांदं. तर बघा असं ना भाजीपाला आणलाय. तर परत इकडं पण शेपू वगैरे आणले. तर कारली आणि इकडं वांगी पण इथं. तर बघ इकडं गवारी, मिरची, काकडी. तर बघा अशा मोठ्या मोठ्या ना पेंड्या आणल्या त्या भाज्याचा. तर एवढ्या भाज्या का आणल्या ते कशासाठी तर सांगते बरं का परत. तर बघा अशा पाच पाच पेंड्या ना पालक पेंडी कच्च आणली. बघा तीन पालक आणली भाज्या. आणि बघा घरात ना इतकासा पसारा पडलाय. तर बघा आल्यानंतर ना आता आम्ही निघालोय पालखीला. पालखीवरून आल्यानंतर ना असं बघा ना सगळी साफसफाई वगैरे करायची आहे. आणि म्हणलं बघा माऊली कसं मध्ये मध्ये बोलतोय. तर चला आलो एकदाच ना पालखीला. तर अगोदर आल्या आल्या बघा अगोदर गंध लावून घेतला सगळ्यांनी आम्ही. तर बघल तिकडं इतकी भरपूर अशी गर्दी होती ना, बघल तिकडं असं माणसंच माणसं. तर भरपूर अशी वारकऱ्यांची गर्दी आणि दर्शन घेणाऱ्या घेण्यासाठी आलेले ना त्यांची पण भरपूर असं गर्दी बघा. तर ह्यांचं सगळ्यांचं ना अगोदर गंध लावून घेतलं. तर म्हणलं चला पालखीला यायला ना थोडासा वेळ होता म्हणून म्हणलं थोडीशी ना खरेदी केली. तर बघा असं रांगोळीचे छाप वगैरे घेतलं नणंदबाईंनी, जाऊबाईंनी, आम्ही सगळ्यांनी मिळून ना असे बघा चाललं होतं थोडंसं आमचे शॉपिंग करायचं. तर पालखी यायला ना थोडासा वेळ होता, म्हणलं चला तोपर्यंत घेऊया. आणि परत पण ना भरपूर गर्दी होती आणि लगेच निघायचंच असते ना, गर्दीतून परत गाड्या बाहेर निघत नाहीत ना, असं म्हणून ना घेतलं थोडंसं शॉपिंग केली. तर बघा इतकं इकडं इतकं भारी असं चाललं होतं बघा. जे सी बीतनं ना फुलं टाकायचं असं माणसांचं येणाऱ्या ना वारकऱ्यांचं बघा असं स्वागत करायचं चालू होतं. इतकं छान वाटत होतं ना, बापरे असला आनंद ना कुठंच नाही. तर इतकं भारीमध्ये इतकं भारी वाटत होतं. तर असं बघा फुलं वगैरे टाकायचं चालू होतं आणि भरपूर गर्दी होती ना. तर आता आली एकदाच पालखीजवळ. तर इतकं छान दर्शन झालं बघा. असं दर्शन ना कधीसुद्धा आणि कुठंच झालं नसेल, इतकं भारी दर्शन झालं आमचं. तर बघा असं पालखी एकदम पालखीपाशी जवळ अगदी दोन ते तीन मिनटं ना पालखी थांबली होती. त्यावेळेस आमचं दर्शन झालं. तर जग ज सगळी ना जे सी बीतनं फुलं टाकत होती ना पालखीवर, त्या त्यावेळेस ना सगळी फुलं आमच्या पण अंगावरती पडली. तर त्यावेळेस ना तिथंच आम्ही दर्शन घेतलं. तर खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. तर बघा माऊली माझ्यासोबत होता आणि अक्षदा तर आजीसोबत गेली होती ना सकाळीच, तर अक्षदा नव्हती माझ्यासोबत, तर माऊली माझ्यासोबत होता. तर आमचं बघा सगळ्यांचं असं छान दर्शन झालं. तर खूप छान असं वाटत होतं. आणि बघा दर्शन वगैरे झालं.
आणि थोडंसं पालखी पुढं गेली ना तर त्यावेळेस बघा आम्ही पण ना थोडंसं प म्हणजे पालखीमध्ये चालण्याचा, वारकऱ्यासोबत चालण्याचा ना थोडासा आनंद घेतला. तर ते एक आनंद वेगळाच असतो ना, तर आम्हाला पण ना खूप छान वाटत होतं. तरी बघा पालखी थोडंसं पुढं गेली ना तर इकडं म्हणलं तर बघा असं माऊलीचा लय हट्ट असतो. तर माऊली ना पप्पांकडनं ना गाड्या वगैरे काही काही घेत होता, खरेदी करत होता. तर बघा इकडं थोडंसं आमचा आनंद चालला आहे वारकऱ्यांसोबत ना चालण्याचा. तर खूप छान वाटत होतं.
आलो एकदाच पालखीला जाऊन, तर अगदी खूप छान दर्शन वगैरे झालं. तर काय त्या वारकऱ्याचा आनंद तर खूप छान असं वाटलं होतं पालखीला गेल्यानंतर. तर बघा, तर चला आता घरातल्या कामाला सुरुवात करायची आणि भरपूर असं पसारा वगैरे पडलेला आहे. तर उद्या ना परत वारकरी येणार आहेत आमच्या घरी. तर बघा कालच मला त्या मावशींचा फोन आला होता की म्हणे उद्या येणार आहे मी, आणि त्यांची त्यांना ना माझी आठवण झाली होती. तर कालच त्यांनी मला फोन केला होता. तर उद्या ना येणार आहेत ते सकाळी लवकरच. तर मग चला भरपूर असा पसारा पडलाय ना, घेऊया आवरायला.
झालं एकदाचं घर सगळं आवरून आणि फरशी वगैरे पुसून झाली स्वच्छ. तर इकडं पण असं. आणि चला आल्याच स मदतीला बघा असं नणंदबाई आले त्या आणि इकडं भाचीबाई. तर बघा शेंगा चालल्या त्या फोडायच्या. आणि इकडं म्हणलं तर भाजी असं बघा भाज्या निवडायच्या चालल्या त्या. आम्ही सगळ्यांनी मिळून ना असं सगळ्या भाज्या निवडून घेतल्या बघा. परत स्वयंपाक करायचा होता मला, स्वयंपाकाला ना साडेआठ वाजले होते. तर अगोदर ना बघा उद्याची तयारी सगळी आजच करून ठेवली. परत सकाळी पण ना भरपूर असं गडबड होती आणि कोणतं काम करावं आणि कोणतं नाही ते काय समजतच नाही. तर असं सगळ्या भाज्या ना आम्ही अगोदरच आताच निवडून ठेवल्या त्या कोथिंबीर वगैरे. तर म्हणलं चला परत उद्याचं काम ना सोपं होईल. आणि एवढं सगळं काम करत भाज्या वगैरे निवडत ना मध्येच बरं बचत गटाचा हिशोब आला, ते काय हिशोब मिटना झाले असं दोन दिवस झालं.